तो कुठला रे पोरांनो, सिद्धार्थ जाधवचा पिक्चर आलाय, तो असा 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 करतो तो काय रे? उठ रे उठ रे काय हनम्या काय?
अरे उठ र उठ र हनुमान, तुझा मानस.
धूर आम्ही काढणार, तुम्ही कशाला सोडणार? माझे प्रतिस्पर्धी शाहीर मित्र चांगले आहेत, सुंदर आवाज आहे, पहाडी आवाज म्हणतात त्याला, म्हणजे काय बॅनरला सुद्धा टाकतात, पहाडी आवाजाचा काय बादशाह, काय जादूगार, मूर्त काय असं. हा, तर त्यांनी परवा गवळण गायली, कुणाला संदीपला गायले की राजेशला गायले काय माहिती नाही, त्यांची गवळण आहे परवाची. तर कुठला रे पोरांनो सिद्धार्थ जाधवचा पिक्चर आलाय, तो असा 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 करतो तो काय रे? उठ रे उठ रे काय हनम्या काय ताच आहे ना, असंच काहीतरी आहे ना? हो. तुम्हाला सगळा अभ्यास पाठ नाही तुमचा, गाणी बरोबर पाठ, आरती तुमची पाठ नाही तरी काय तिकट मारी तुझी आरतीला एकामेकाच्या तोंडाकडे बघायचं, गाणी बरोबर पाठ. हा? असं नाही झालायचं. ऐका, तर शायरांनी सुंदर, म्हणजे मी टीका नाही करत आहे, सुंदर त्यांनी गवळण गायलेली आहे आणि मी ती ऐकली. असं बघता बघता मग आपलं म्हटलं 2-3 दिवस आहेत माझ्या जोडीला, तर वैसा ऐका बुवा काय म्हणतात ते. ते परवा म्हणाले, काय म्हटले? वरती लावतोस का? एक लाव. अहो जशी जानकी झाली प्रभू रामाची, तशी न झाली राधा या घनश्यामाची. वंची गवळण आहे. आणि त्याच्यानंतर ते म्हटले की बघा मी कशी मिक्स केले चाल, ह्याची पण कला आहे, खरोखर आहे, मान्य आहे. मी परवा चुकता चुकता ऐकली तर म्हटलं बुवाना गवळण काय गायचे, तर हे पण सचिन, मी पण सचिन. हा, मी कदम आहे कारण माझ्यात दम आहे, हे धुमक आहे, एवढाच फरक आहे. तर बोलायचं काय बुवांना, म्हणून शायरांच्या त्यांना उत्तर असं मी म्हणणार नाही, उत्तर असं मी म्हणणार नाही, पण त्यांची गवळण आहे. त्यांनी I think राजेशला गायले की संदीपला गायले मला माहिती नाही, पण सुंदर गवळण मला आवडली म्हणून मी त्याचं उत्तर लिहिलंय. ते गवळण तुमच्या समोर सादर करतोय. शाहीर लक्ष असावं तुमचं पण. आणि आईच्या गाण्याची गट देतो. अहो दुसऱ्याच्या ऐकून सोडली सीतेला रामाने, सातव्या जन्मातली. ते म्हणतात जशी जानकी झाली प्रभू रामाची. उत्तर आहे का शाहीर तुमच्याच गवळणीचं? कशी गवळण लावली ते बघा. अहो दुसऱ्याच ऐकून सोडली सीतेला त्या रामाने, आणि आठव्या जन्मी मला फसवले श्यामाने, या घनश्यामाने, या घनश्यामाने, या घनश्यामाने, याच घनश्यामाने. अहो दुसऱ्याच ऐकून सोडली सीतेला रामाने, आठव्या जन्मी मला फसवले या श्यामाने.
Sit down. हा, मला तर हसायला येतं काय माहिती बघा. म्हणजे हे नामवंत शाहीर, मी आता कुठंतरी चालू केले कार्यक्रम, असं म्हणजे मी स्वतःला मोठा कोण समजत नाही आणि समजणार सुद्धा नाही. हे नामवंत शाहीर यांना एवढी धास्ती, त्याने माझा पूर्ण हिस्ट्री, मी किती बाऱ्या कुठे केल्या ते सर्व गाणी बघून आलेत बुवा. बरं, मी काय ती चाल गायलो नाही आणि तिची कटिंग देतात इथे. नाही नाही, ह्या म्हणायचं काय, आणि ह्यांना ही सवयच आहे की माझा कार्यक्रम राजेश निकम बरोबर, तिथे मी गवळण गायलो आणि ते राजेश बुवांचा निरोप घेऊन हे पोस्टमन आलेत आज माझी गवळण कटिंग करायला, आहे की नाही? की हे वकील आहेत त्यांचे, हे वकील आहेत काय त्यांचे? तुमच्या बरोबर जर मी गायलो असतो, अजून माझी बारीच झाली नाही, तेव्हा बुवा मी कधीतरी म्हणतात गायली ही गवळण, ती आज मी तिला तोडतोय. बुवा, मी तुमच्या बरोबर जेव्हा गायन ना तेव्हा तुम्ही तोडा, कुशाल तोडा, मी तुमचं स्वागत करेन. पण आज बुवा मी अजून गायलोच नाही, आजी माझी बारीच झाली नाही आणि म्हणतात की बुवानी. मग एक काम करा हो सचिन बुवा, काय हो, हो बुवानू, एक काम करा, एवढ्या वर्षाचे माझे जेवढे कार्यक्रम युट्यूबला आहेत त्या सर्व गवळणी ऐका आणि अशा लिहून घ्या. अजून 3 सामने तुमच्या बरोबर बाकी आहेत, तेव्हा त्या सुद्धा कटिंग घेऊन या लिहून बुवा. हा नाही, तेवढं तरी काम करा. अहो धास्ती किती म्हणतात, मी बुवांची बारी ऐकली, गवळण ऐकली, गवळण होती पण बुवा ती कटिंग सुद्धा तुम्हाला जमलेली नाही बुवा. हा, गवळण कशी होती ऐका हा. वर घे एक गोष्ट. मग जशी जानकी झाली, अरे उटर उटर हनुमान तुझा मानस, मग लगीन घरला नेवता तुला देण्यास. आणि बुवानी कौतुक केलं की बुवानी ती चाल फिरवली, ती सुद्धा कला आहेच, तुम्ही मान्य केले. बघा मी काय त्या दिवशी राजेश निकम बुवांबरोबर काय गवळण गातो बघा, आणि बुवा काय बोलते ते बोलतोय बघा. अरे जशी जानकी झाली त्या प्रभू रामाची, मग तशी का नाही राधा या घनश्यामाची? आलो एक साथ या गोकुळात, तरी जुळली का नाही नाती आपल्या प्रेमाची? अशी गवळण झाली. तर बुवा काय म्हणतात की या घनश्यामाने फसवलं. घनश्यामाने म्हणजे कृष्णाने राधेला फसवलं, ही ती त्यांची बाजू मांडतायत. तर मी काय म्हणतो बुवा ऐका, की राधा आणि कृष्णाचं लग्न झालंय, तुम्हाला माहिती असेल की नसेल शोधा. आपण अजून तीन कार्यक्रम आहेत बुवा. राधा कृष्णाचं लग्न झालं आहे, त्यांना अपत्य सुद्धा झालं आहे. त्या अपत्याचं आणि त्या लग्नाचं तुम्ही पुढच्या वारीत, उद्याच्या उद्या साखरप्यात आपली वारी आहे, तेव्हा तो विषय सांगायचा आहे.